तुम्ही एखाद्या मोठ्या पदावर बसलात तर तुम्हाला ठरवायचं असतं की तुम्हाला कोणत्या मार्गानं जायचं आहे. माझी पार्श्वभूमी ही चळवळीची आणि गावगाड्यातली असल्यामुळं माझ्याकडे येणारा जो माणूस आहे ॲक्च्युली तो माणूस मला जर दुबळा वाटला तर तो मला माझा <laughs> वाटायचा. म्हणून डेलिबरेटली मी अशा माणसांच्या समवेत राहिलो आणि जे वंचितांचे प्रश्न घेतात, जे चळवळीशी संबंधित काम करतात, जे पॅनिक जे कुणा म्हणजे वंचितांसाठी काम करतात आणि आहेरेपेक्षा नाहिरे वर्गांची जी लोक बाजू घेतात त्या बाजूने मी ठामपणानं उभा राहिलेलो आहे. केवळ उभाच नाही राहिलेलो, या अनुषंगानं मला जमेल त्या त्या विभागामध्ये मी त्या अनुषंगानं अनेक ध्येय धोरणं, शासन शासकीय परिपत्रकं, कॅबिनेट मंत्रिमंडळाचे प्रस्ताव सादर करण्याचा मला संधी मिळालेली आहे. मी ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, शालेय शिक्षण विभाग, उच्च शिक्षण विभाग, किती किती म्हणून विभाग सांगू मी.